खूप सोप्या पद्धतीने आपण जे आहे ते वॉटर बॉटलची bag असते ती बनवणार आहोत. तर मी इथे क्विल्टेड कपडा घेतलेला आहे, फक्त आपण मी इथे रबर शीट लावून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते चौदा बाय चौदा इंच आहे. तर इथे जे आहे ते मी रबर शीट वापरलेलं आहे, तुम्ही इथे गोणी फोम वगैरे वापरू शकतात. आपण इथे खालून जे आहे ते तीन इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे, कोणत्या एका साईडने तुम्ही तीन इंचावर मार्क करू शकतात. तर इथे जे आहे ते अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. इथे फक्त मी रबर शीट आणि कपडाच वापरलेला आहे. नंतर आपल्याला अस्तर लावायचं आहे. त्यानंतर समोरच्या बाजूला सुद्धा आपल्याला तीन इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. आणि ह्या लाईनीवरती आपल्याला इथे सुद्धा आता मार्क करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे मार्किंग दिसतच असेल. तर अशा पद्धतीने मी इथे मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जिथे मार्क केलेली लाईन होती त्या लाईनवरती आपल्याला दहा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला दहा दहा इंचावर असं मार्क करायचं आहे दोन्ही रेषेवरती. तर इथे मी मार्क करून घेतलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगणार आहे, कोणीही बनवू शकतं. तर इथे जे आहे ते मी एक बेल्ट वापरते, इथे रेडीमेड बेल्ट वापरते मी. इथे बारा इंचाचे दोन्ही बेल्ट आहेत. तर तुम्ही इथे जे आहे ते तुम्ही स्वतःसुद्धा बेल्ट वा शिवून वापरू शकता तिथे. तर मी इथे रेडीमेड वापरत आहे बेल्ट. इथे डी आकाराची रिंग घेतलेली आहे मी. अशा पद्धतीने रिंगमध्ये जे आहे ते बेल्ट अडकवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट जो आहे तो सेंटरवरती जी रेष मारलेली आहे आपण त्या सेंटरवरती आपल्याला रेषेच्या सेंटरवरती आपल्याला हे जे बेल्ट आहे तो शिवून घ्यायचा आहे चारही बाजूने. दुसऱ्यासुद्धा रिंगमध्ये आपल्याला असा बेल्ट जो आहे तो अडकवून द्यायचा आहे आणि जिथे आपण दहा इंचावर मार्क केलं होतं तिथून आपण सेंटरवरती अशी जे दोन्ही बेल्ट जे आहे ते मी ते शिवून घेतलेले आहे चारही साईडने. तर मी इथे दुसरा आपल्याला एक बे बेल्ट लागणार आहे आणि याची जी लांबी आहे ती चौदा इंच आहे आणि रुंदी जर तुम्ही शिवून बेल्ट घेतला तर अशा पद्धतीने एक इंचाचा बेल्ट घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चौघ बाजूने शिवून घ्यायचा आहे. डी आकाराच्या खाली बेल्ट हा ठेवायचा आहे आणि चारही बाजूने आपल्याला हा बेल्ट जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे आहे ते वरून आपल्याला अडीच इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला सांगत आहे, कोणीही बनवू शकतं. ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर परफेक्ट बनेल तुमची वॉटर bag. तर इथे जे आहे ते इथे मार्क करून घेतलेला आहे आणि मार्किंगवरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते आपल्याला चेन जॉईन करायची आहे. तर इथे चेन जॉईन करण्यासाठी आपल्याला चेन जी आहे ती याची जी लांबी जी आहे ती चौदा इंच घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी रनर पण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक प्लेन पीस घेतलेला आहे अस्तर, याच्यासुद्धा मेजरमेंट चौदा बाय चौदा इंच आहे. तर इथे जे आहे ते अस्तर यावरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे चैनीवरती. तर चैनीवरती मी शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे अस्तर. फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉप स्टिच करून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे. हा कपडासुद्धा आपल्याला वाया जाणार नाही, तो कपडासुद्धा आपल्याला लागणार आहे. तर इथे जे आहे ते मी एक्स्ट्राचा कपडा काढून घेतलेला आहे अस्तर. त्यानंतर जो पीस आपण कट केला होता तो घ्यायचा आहे. अस्तर आधी इथे असं जो अस्तर कट केला होता आपण तो चैनीच्या खाली अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर आपण क्विल्टेड पीस यावरती ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे जे आहे ते शिवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने अस्तर खालून ओढून आपल्याला अशा पद्धतीने इथे टॉप टॉप स्टिच करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे शिवून घेतलेलं आहे आणि असा जी चेन जी आहे ते आपली ओपन होते. तर त्यानंतर मी इथे जे आहे ते अजून एक पीस घेतलेला आहे आणि याचं जे मेजरमेंट आहे ते चौदा बाय दोन इंच आहे. तर अशा पद्धतीने हा पीस यावरती कोणत्याही एका साईडने ठेवायचा आणि सरळ शिवून घ्यायचं. तर मी इथे शिवून घेतलेला आहे आणि समोरची भाग समोरचा जो भाग आहे तो सुद्धा उचलून आपल्याला इथे अशा पद्धतीने ठेवून इथे शिवून घ्यायचा आहे. तो सुद्धा भाग मी इथे शिवून घेतलेला आहे आणि आपण इथे जे रफ एजेस दिसून आहेत म्हणून इथे पायपिंग करून घ्यायचे आहे. तर दोन्ही जे रफ एजेस आहेत ते पायपिंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतं. बघू शकता पायपिंग केल्यावरती कुठेही धागे दोरे दिसत नाही आणि खूप सुंदर दिसतं पायपिंग केल्यावर आतमधून सुद्धा. तर त्यानंतर आपण जिथे पायपिंग केली होती ते एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला अशा पद्धतीने सेंटर जे आहेत ते असे मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सेंटरवरती सेंटर असं ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला इथे मार्क करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला याचे चार सेंटर असे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी चारही सेंटर जे आहेत ते असे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला समोरसुद्धा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचे आहेत. तर असेच से इथे जे आपण शिवलं होतं पायपिंग ते एकावरती एक ठेवायचे. त्यानंतर दोन्ही साईडने सेंटर काढायचं, परत ते सेंटरवरती सेंटर ठेवून परत हे दोन्ही सेंटर काढायचे. तर खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची water water bag water bottle bag. तर त्यानंतर मी इथे क्विल्टेड पीस घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते सहा बाय सहा इंच आहे. त्यानंतर मी इथे डिश घेतलेली आहे एक प्लेट, त्याचं डायमीटर जे आहे ते साडेपाच इंच आहे. ते जे प्लेट जे आहे ते यावरती ठेवायचे आहे आणि इथे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला राऊंड जो आहे तो मार्क करून इथे शिवून घ्यायचा आणि नंतर साईडचा कपडा जो आहे तो इथे कट करून घ्यायचा. तर इथे जे आहे ते आपल्याला असे दोन गोल आकार जे आहेत ते लागणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते दोन्ही यांचे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ही water bottle bag बनवायची. तर इथे जे आहे ते तुम्ही मार्केटमधून कधीच water bottle bag आणणार नाही. तर इथे जे आहे ते याचं सेंटर काढून घ्यायचा, दोन्ही साईडने आपल्याला असे सेंटर काढून घ्यायचे आहेत. चार सेंटर आपल्याला याचेसुद्धा काढायचे आहेत. दोन्ही जे गोल आकार आहेत त्याचे चार सेंटर आपल्याला अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपण जे वस्तू बनवतो ना ती परफेक्ट बनते. जर आपण मापाने व्यवस्थित बनवलं तर कोणतीही वस्तू जी आहे ती परफेक्ट बनते. अंदाजापेक्षा आपण जर मापाने कोणती कोणतंही माप घेऊन आपण कोणतीही वस्तू बनवली ती एकदम परफेक्ट बनते. तर इथे जे आहे ते आपल्याला सेंटरवरती कोणता एक सेंटर घ्यायचा, सेंटरवरती सेंटर असं मार्क करून पिनअप करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने समोरासमोरचा जो सेंटर आहे तो एकावरती एक ठेवायचा आणि ते शिवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे गोलाकार.
तर मी हा जो गोल आकार जो आहे तो शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे नंतर. तर याच्या हा सुद्धा एकावरती एक सेंटर अशा पद्धतीने ठेवून इथे मार्क करून इथे पिनअप करून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर जे आहे ती bag आतून बाहेर काढायची आहे. सरळ भाग जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर आहे बनवायला, कोणीही बनवू शकतं. खूप सोपी पद्धत आहे ही bag बनवायची. ही जी आहे ती water bottle bag आपली तयार होते याच्याने अशा पद्धतीने शिवलं. तर इथे मी एक रनर टाकलेला आहे, तुम्ही दोन रनरसुद्धा इथे टाकू शकतात आणि ही bag जी आहे ती बनवू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे बेल्ट लागणार आहे आणि बेल्ट केवढा घ्यायचा तेही तुम्हाला सांगते. त्याआधी आपण याची जी लांबी आणि रुंदीसुद्धा बघणार आहोत. तर बेल्टची जी लांबी आहे ती आपल्याला पन्नास इंच लागणार आहे आणि रुंदी आपण एक इंच घ्यायची आहे. तर मी ते जुन्या बॅगचं जे ॲड ॲडजस्टेबल जे हुक असतं ते मी ते वापरणार आहे. जर तुमच्याकडे पण नसेल तर तुम्ही पण जुन्या बॅगचं वापरू शकतात. तर त्यानंतर आपल्याला बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीने यामध्ये टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आधी आपल्याला हा बेल्ट जो आहे तो इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जे आहे ते bag ह्या डी आकारामध्ये आपल्याला ह्या जे बेल्टचं जे एक भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने टाकायचा आहे. त्यानंतर ॲडजस्टेबल हुकमध्ये आपल्याला हा जो बेल्ट आहे तो अशा पद्धतीने टाकून द्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीने टाकायचा आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दुसऱ्या डी लूपमध्ये आपल्याला हे जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून हँडल जे आहे ते आपण अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर याची लांबी जी आहे ती चौदा इंच तयार झालेली आहे. दोन लिटर याच्यामध्ये बॉटल मावेल, दोन लिटरची बॉटल जी आहे ती यामध्ये यामध्ये तुम्हाला जे आहे ते मी ही बॉटल टाकून दाखवते. ही फ्रुटीची बॉटल आहे आणि दोन लिटरची बॉटल आहे. ही बॉटल टाकून याच्यामध्ये ठेवलीसुद्धा तर त्याच्यामध्ये बराचसा स्पेस आहे. यामध्ये अजूनसुद्धा मोठी बॉटल येईल मावू शकते, एवढा मोठा स्पेस यामध्ये आहे. आणि खूप छान bag जी आहे ती याची तयार झालेली आहे. बाहेरून तुम्ही कधीही विकत आणणार नाही. तर अशा पद्धतीने बॉटल जी आहे ती बॉटलची जी bag आहे ती घरीच बनवाल, तुमचे पैसेही वाचतील आणि खूप सुंदर जी bag आहे ती तुम्ही घरातच बनवू शकता. तर अशा पद्धतीने bag जी आहे ती ओपन करू शकता.
बघू शकता किती सुंदर आपली वॉटर बॉटल जी bag आहे ती तयार झालेली आहे. खूप सुंदर आहे, बनवायला तेवढी सोपी सुद्धा आहे. तर मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला हे सांगितलेलं आहे, तुम्ही इझिली बनवू शकता, कोणीही बनवू शकता. तर जे नवीन आहेत बिगनर्स आहेत ते सुद्धा हे बनवू शकतात. खूप सुंदर आहे, पाचच मिनिटात हे तयार होतं. जास्तीत जास्त तुम्हाला दहा मिनिटं लागतील, तर खूप पटकन हे तयार होतं. आणि मी इथे एकच रनर लावलेला आहे, तुम्ही इथे दोन रनर सुद्धा लावू शकतात आणि ह्या वॉटर बॉटल बॅगचा तुम्ही यूज करू शकता. तुम्ही पिकनिकला सुद्धा घेऊन जाऊ शकतात. आणि वॉटर बॉटल जी असते ती खूप जड असते आणि ती कॅरी करायला फार अवघड जातं, त्यामुळे आपण ही जी bag जी आहे ती त्यामुळेच बनवलेली आहे. तर ही bag जी आहे ती आपण अशा पद्धतीने अडकवून आपण ही वापरू शकतो आणि अशा पद्धतीने सुद्धा अडकवून आपण ही वापरू शकतो. आणि हे बेल्ट जे आहे ते ॲडजस्टेबल आहेत, तर ॲडजस्टेबल असल्यामुळे याला आपण ॲडजस्ट करू शकतो, कमी जास्त करून आपण ह्या वॉटर बॉटल बॅगचा वापर करू शकतो. यामध्ये दोन लिटरची जी वॉटर बॉटल असते ती यामध्ये मावते, तर त्यापेक्षा थोडी मोठी सुद्धा मावेल जर तुमची हाईट थोडी असेल, कारण की इथे वरती तुम्ही बघितलं असते स्पेस किती मोकळा आहे, तेवढी वॉटर बॉटल जी आहे ती यामध्ये मावू शकते. खूप सुंदर आहे बनवायला, नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.